फोन कर बरं बोलते मला.
स्विच ऑफ लागतोय फोन.
होय.
हां, आताच केलता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी बिरंगुडे येथे. बाळूमामांचा शो. चला आता आपण बाळूमामाच्या दर्शनाला जाऊ. बाळूमामाचं दर्शन घेतो.
आपण आता लवकरच मरणार याची त्यांना मनात खात्री झाली.
आपण निघालोय आता बाळूमामांच्या मेंढ्यांकडे. खूपच बाळूमामांच्या मेंढ्या इथं आणि खूपच गर्दी आहे इथं बघायला. त्यांना एवढा उत्साह आहे. तुम्हाला दाखवतो आता बाळूमामांचे मेंढर, त्यांची बारकी कोकरी. चला आता दुसरीकडे जाऊ. सगळ्या मेंढ्या इथं खायला खात्यात, त्यांना खाद्य टाकले त्यांचं. आणि इकडं कोकऱ्यांना, जे आजारी कोकरे आहेत त्यांना इंजेक्शन वगैरे चाललेले आहे तिथं. मेंढीच्या गळ्यात बांधलेला पीस, वटीचं सामान आणि नारळ ही सगळी अर्पण भक्तीने सजवलेली आहे. लांब लांबवर पसरलेल्या या साऱ्यांमध्ये फक्त जनावरांचा थवा नाही, तर ती आहे श्रद्धेची माळ, जी प्रत्येक भक्तांच्या हृदयाला जोडते.
किती दिवस आहे इथं आता?
काय माहिती आता, उद्या असतील कुठे दिवस, एक दोन दिवस.
आता परत कुठं जायचं?
परत जायची पुढं, पुढचं गाव कुठलं आहे?
बघा किती साऱ्या मेंढ्या आहेत बाळूमामांच्या. आणि बाळूमामांची श्रद्धा केलेली कुठं वाया जात नाही श्रद्धा केलेली. भक्त जेव्हा आपल्या मनातील इच्छा त्या मेंढीच्या कानात सांगतो तेव्हा ती इच्छा थेट बाळूमामापर्यंत पोचते असं मानलं जातं.
बाळूमामांच्या मेंढ्यांना इकडे चरायला आणलंय बघा. बाळूमामांच्या सगळ्या मेंढ्या, सगळ्या नाहीत म्हणजे थोड्या आहेत, त्यांना आणलंय इकडंच. बघा ही मेंढ किती भारी चरते ते. त्यांना कोण असं जास्त कोण लागत नाही, कारण त्यांना असं कळतं समजा असं म्हणतात. तर इकडं मामा बसलेले आहेत. चला आपण मामाला जाऊन थोडे प्रश्न विचारू. म्हणजे ते बघतायत ना बाळूमामांचे, कंटिन्यू ह्याच्यासोबत असतात. बाबा, गाव कोणतं?
जत.
जत.
जत
तुम्ही कधीपासून बाळूमामांच्या मेंढ्यांची सेवा करताय?
6 महिने झालं.
होय.
हे सातवा चालू आहे.
हां हां. तुमच्या दिवसात सुरुवात कशी होती
गावावर का इथं?
इथं?
इथं सुरुवात हीच आहे.
होय.
हे किल्ल्याकडेच आहे.
होय. दिवसातून किती तास चालतात मेंढरं कमीत कमी?
हे एक 150 असते, 150-200.
नाही नाही, किती वेळ चालतात?
हे हे आता 12-1 पातूर चालते.
हां, दिवसभरात. होय. आणि तिथून पुढं?
12ला बसवतो सावलीला. त्यातनं पुढं मग 3 तास सावलीला बसते.
होय.
3 तास सावलीला बसल्यावर मग 4ला उठवतो, 3ला उठवतोय.
हां हां.
3ला उठवून मग 7:30 वाजता येते
होय.
तळावर, 7 वाजता.
तळावर का? आता इथून पुढचं गाव कोणतं?
आता कोणचा पुढलं अजून काय निरूप नाही. आता इथलं संपल्यावर अजून काय सांगितलं नाही.
हां. तर बघू शकता, हे आपण ह्यांना विचारलं थोडं, कारण हे 6-7 महिने झाले ह्यांची सेवा करतात आहे. ह्यांना खूप असा हा बाळूमामांनी म्हणजे खूप असं त्यांना प्रसन्न झाले ते प्रत्येक कामात. बघा त्यांचे खूप भारी एका लाईनीत असे चरतात ते बघा. चला आता आपण जाणार आहे बाळूमामाच्या आरतीला. तिकडे आरती चालू व्हायला टाकली, आता थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे. चला, बाळूमामाची आरती चालू झाली आता.
संकल्पी भावावी मिरवावी रक्षावी सुरवर वंदना.
त्या
मंगलमूर्ती हो श्री मंगल दर्शन मात्रे
जय देव जय देव जय BaluMama हो श्री बाळू मामा. हरे मामा हरे मामा नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
इथल्या प्रत्येक भक्ताच्या मनात एकच भावना असते, बाळूमामा म्हणजे आपले घरचे दैवत. शेती, जनावर आणि भक्तांचा संसार, सगळ्यावर बाळूमामाचा आशीर्वाद छत्र आहे. ढोलाच्या तालावर प्रत्येक भक्ताच्या हृदयात श्रद्धेची धडधड जाणवते. बाळूमामाच्या नगरीत सगळीकडे एकच घोष, जय मल्हार. आरती संपल्यानंतर आता भक्तांचा जप सुरू आहे. नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय या घोषात संपूर्ण वातावरण पवित्र आहे. एका बाजूला भक्त मन लावून जप करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला प्रसाद आणि जेवणाची सुंदर व्यवस्था चालू आहे. ही फक्त पूजा नाही, तर भक्ती, सेवा आणि समर्पणाचा अनोखा संगम आहे. बाळूमामाच्या चरणी अर्पण केलेलं प्रत्येक कार्य मंगलमय होतं आणि हे खरं आहे बरं का. देवाचं नाव घेऊन जेवण सुरू करणं म्हणजे प्रसादाचं खरं स्वरूप. भक्तीने भरलेला हा क्षण अविस्मरणीय ठरतो. बघा, इकडे स्वयंपाक चालू आहे गरम गरम, कारण बाळूमामाच्या दारात आलेला प्रत्येक भक्त उपाशी नाही गेला पाहिजे. भक्ती, जप, आरती आणि महाप्रसाद प्रत्येक क्षण अविस्मरणीय ठरला. बाळूमामाच्या कृपेने आपले जीवन आनंदी आणि मंगलमय हो हीच प्रार्थना करत आहे. आणि आता आम्ही घरी परत चाललो. जय मल्हार. तर कसा वाटला आजचा व्लॉग?